नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
संतोष देशमुख हत्या प्रकरणात कारवाई करण्याची मागणी, जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन, अखंड मराठा समाजाचा सरकारला इशारा. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मसाजोग गावातील आदर्श सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आल्या असल्याने संपूर्ण राज्यात एकच खळबळ उडाली आहे. आता या प्रकरणात अखंड मराठा समाज अहिल्यानगरच्या वतीने आरोपींना अटक करून कठोर शिक्षा देण्यात यावी या मागणीसाठी जिल्हाधिकारी साहेब अहिल्यानगर यांना निवेदन देण्यात आले आहे. या निवेदनाच्या माध्यमातून जर आरोपींना शिक्षा झाली नाही तर तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देखील करण्यात आला आहे. या निवेदनात म्हटले आहे की मस्साजोग, तालुका केज, जिल्हा बीडचे आदर्श सरपंच संतोष देशमुख यांचे दिवसाढवळ्या अपहरण करून अतिशय निर्दयीपणे त्यांचे डोळे काढून खून करून त्यांचा मृतदेह रस्त्यावर फेकून देण्यात आलेला आहे. या प्रकरणाबाबत आम्ही मागण्या करतो की संतोष देशमुख यांचे अपहरण करून खून करणाऱ्या सर्व आरोपींना तात्काळ अटक करावी. तसेच आरोपींना राजकीय वरदहस्त देणाऱ्यांना व केजच्या पोलीस निरीक्षकांचे निलंबन करून त्यांना सह आरोपी करावे. हे प्रकरण सीआयडीकडे हस्तांतरित करून फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावे आणि घटनेचे प्रत्यक्ष साक्षीदार श्री शिवराज देशमुख व मयत संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना पोलीस संरक्षण देऊन पुनर्वसन करावे. आमच्या या मागण्यांचा प्रशासनाने गांभीर्याने विचार करून त्यांची पूर्तता करावी, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल. त्यानंतरच्या होणाऱ्या परिणामाची सर्वस्वी जबाबदारी ही सरकारची असेल, असं या निवेदनात म्हटले आहे.
खेड, तालुका केज, जिल्हा बीड येथील आदर्श सरपंच संतोष देशमुख यांची 2-3 दिवसापूर्वी निर्घृणपणे अतिशय निंदनीय अशी हत्या करण्यात आलेली आहे. या हत्येमागं राजकीय वरदहस्त असणारे किंवा आरोपींना पाठीशी घालणाऱ्यांना सहआरोपी करून तात्काळ अटक करावी. गुन्हा दाखल करून घेण्यास टाळाटाळ करणाऱ्या पोलीस निरीक्षकाचंही देखील निलंबन करून त्यांनाही देखील सहआरोपी करावं. या घटनेचे प्रत्यक्ष साक्षीदार असणारे शिवराज देशमुख त्यांना पोलीस संरक्षण देण्यात यावे. तसंच मयत संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना देखील पोलीस संरक्षण देण्यात यावे व त्या कुटुंबाचं तात्काळ पुनर्वसन करावं. आणि या घटनेचं एक निष्पक्षपातीपणाने CID मार्फत चौकशी करून हा हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात यावा, अशा पद्धतीचं मागण्याचं निवेदन आज आम्ही अहिल्यानगर अखंड मराठा समाजाच्या वतीने इथे जिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं आहे. आणि या घटनेचा अखंड मराठा समाज अहिल्यानगर समाजाच्या वतीनं तीव्र शब्दात निषेध करतो आणि या मागण्यांची पूर्तता नाही झाली तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल. त्या आंदोलनानंतर जो काही परिणामांची जबाबदारी ही सर्वस्वी सरकारची असेल, अशा प्रकारचं निवेदन आज आम्ही समाजाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं आहे. आणि आमची अपेक्षा आहे का लवकरात लवकर शासन याची दखल घेऊन योग्य ती कारवाई करेल.
तो मुलगा आमच्या पुतण्याच्या वयाचा भाचा होता आणि होतकरू मुलगा होता, गावचा सरपंच होता. काय नाव आहे मी सर?
संतोष देशमुख.
संतोष देशमुख म्हणून. तर तो गावाचा त्यांनी 10-15 वर्षात खूप विकास केला चांगला. त्यांच्या गावात हे होतं, यांचं पवनचक्क्याचं काम चालू होतं. तिथं ऑफिसमध्ये हे लोक खंडणी मागायला गेले आणि मग त्या शिपायांनी वगैरे त्यांना बोलून आणलं सरपंचाला. थोडीशी बाचाबाची झाली तिथं. बाचाबाची झाल्यानंतर मग ते अधिकाऱ्याने केस केली त्यांच्यावर खंडणीची आणि ते गेले जेलमध्ये आणि सुटून आल्यावर दुसऱ्याच दिवशी यांना हे केलं, त्यांनी गाडीतून उतरून घेतलं आधी त्यांच्या गाडीतून, त्याच्याबरोबर त्यांचा नातेवाईक होता आणि उतरून घेतल्यानंतर त्या नातेवाईकाला दिलं सोडून आणि लांब नेऊन त्याचा काटा काढला आणि दुसऱ्याच्या लोकांचे नावं घातली त्याच्यात. फिर्यादीमध्ये कोणी संबंध नव्हता, त्यांचे नावं दिली घालून पोलिसांनी, ते असं केलेलं आहे.